नमस्कार शेतकरी बांधवांनो, सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती आणि शेतीविषयी नवीन योजना असतील किंवा नवीन घडामोडी असतील, या चॅनलवर तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बातमीपत्रास सुरुवात करूया. शक्तिपीठ महामार्ग सरकार रेटणारच, काम पुन्हा सुरू करण्याचे फडणवीस यांचे आदेश. दुसरी बातमी, गुजरातमधून गुळाच्या अपेक्षित मागणीअभावी दर स्थिरच, संक्रांतीला विशेष दरवाढ नाहीच. त्यानंतर पुढील बातमी, नवी मुंबईत महाबाजार उभारण्याचे पणनचे नियोजन. वाशीतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला जागा अपुरी पडत असल्याने नवीन आंतरराष्ट्रीय दर्जाचे महाबाजार उभा करण्याची विनंती सरकारने मान्य केलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, सोयाबीन खरेदीला पुन्हा 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. केंद्रीय कृषी पणन मंत्रालयाचे पणन महासंघाला पत्र. सोयाबीन खरेदीसाठी ही मुदत वाढवल्याने शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतर पुढील बातमी बघूया कुंभमेळाविषयी. कुंभमेळ्यात पहिल्याच दिवशी 1.5 कोटी भाविकांचे पवित्र स्नान. कालपासून सुरू होणारा हा कुंभमेळा पुढील 1.5 महिने चालणार. त्यानंतर पुढील बातमी, वाल्याला फासावर लटकवा, सरपंच हत्या प्रकरण देशमुख कुटुंबियाचे शोले स्टाईल आंदोलन. त्यानंतर पुढील बातमी, पुढील महानगरपालिका निवडणुका येत्या 4 महिन्यात होणार, देवेंद्र फडणवीस यांचे सूचक वक्तव्य, कार्यकर्त्यांना दिल्या महत्त्वाच्या सूचना. त्यानंतर पुढील बातमी, राज्यात थंडीचा जोर कायम, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पावसाचा अंदाज. त्यानंतर पुढील बातमी, हमीभाव कायदा फायद्याचा नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पंजाब विधानसभेचे अधिवेशन बोलवा, शेतकरी सध्या गमावतील, सुनील जाखड यांचा मोठा दावा.
फायदे मिळत असलेले.
त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया. केंद्राकडून राज्यांना 1.73 लाख कोटींचा निधी, 15व्या वित्त आयोग यूपीला सर्वाधिक निधी, महाराष्ट्राला त्यापेक्षा कमी. त्यानंतर पुढील बातमी, समोशात आढळले ब्लेड, दुकानदाराविरोधात तक्रार दाखल. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आताच्या सकाळच्या महत्त्वाच्या झटपट अशा कृषीविषयक बातम्या. धन्यवाद.